पुढे काय होईल हे सांगता येत नाही.
बरोबर.
असं आहे.
आपल्यासोबत अजून एक वासुदेव आहेत. तर सगळ्यात आधी या जे तुम्ही घातले आहे त्याचं थोडंसं महत्व सांगा.
वासुदेव हा पैठणचे नाथ महाराज हेच वासुदेव महाराज आहेत, त्यांच्यापासून सुरुवात झालेला आहे. वासुदेव हा जे मोराचा पंख आहे, भगवान श्रीकृष्णाने ज्यावेळेस अर्जुनाला उपदेश केलेला आहे, तुम्हाला अर्जुनाला उपदेश करून काही उपयोग होणार नाही. मग वासुदेवाने 3 पंख दिलेत की बाबा म्हणजे तुझी जहागिरी पूर्ण भारत देश मागून खाय. तो मागून खाण्यामध्ये आमचा असाच आयुष्य चालू आहे, पण प्रगती होत नाही, गव्हर्नमेंट पण लक्ष देत नाही. आता ते ह्या तर सध्याच्या काळात असं झाले की फोन पे, आता वासुदेवाला फोन पे कुठं मिळणार हो? आज एवढी आळंदी आहे, एवढी जत्रा आहे, जर प्रत्येकानं 2-2 रुपये दिले आम्हाला वजं मावत नव्हतं, वजं उचलत नव्हतं आतापर्यंत, तर 100-50 रुपये अजून आले नाहीत. आता वासुदेव कसा टिकणार याच्या पुढं?
बरोबर.
हेच माझं म्हणणं आता.
मग आता वासुदेव स्वतःला डिजिटल का करू इच्छित नाही? जर तुम्ही एक स्कॅनर लावलं, जर डिजिटल युगात आता
हा, सगळे देणार थोडेच आहेत, एखादं फोन पे या, माझ्याकडे चिल्लर नाही. आता हे काय की आळंदी ते पंढरपूर पारंपरिक वारी आहे, आमच्या आजोबापासून वडिलापासून करावं, खिशातून का खर्च ना, पण वारी करावं, मानपान ठेवावं. आणि हा परमेश्वराची कृपा आहे. आम्ही दैवाचे दैवाचे पंढरी राजाचे.
एक गाणं होऊ द्या सगळ्या वासुदेवांकडून, एक गाणं होऊन जाऊ द्या वासुदेव.
काय वासुदेव म्हणायचं का? घोडा घोडा वाजते टाळ, घोडा घोडा वाजते, घोडा घोडा वाज, झन झना नादर साळ, झन झना नादर साळ. उदय झाला पाचवी वेळा, उदय झाला पाचवी वेळा, उठावाचे वंदा गोपाळगा. कैसा वासुदेव बोलतो बोला, कैसा वासुदेव बोलतो बोला.
कैसा वासुदेव बोलतोय बोला, कैसा वासुदेव बोलतोय बोला.
बाळा पोटी मायरे गेला, बाळा पोटी मायरे गेला.
बाळा पोटी माहेरी गेलं, बाळा पोटी माहेरी गेलं.
मेला माणूस जिथं वटविला, मेला माणूस जिथं वटविला.
मेलं माणूस
जग जग झाले जनार्दना, जग जग झाले जनार्दना.
जग जग झाले जनार्दन, जग जग झाले जनार्दन.
आता असे चावगे जन, आता असे चावगे जन.
आता असे जाऊगे जन, आता असे अवघे जण.
येती जाती तया कारण, येती जाती तया कारण,
येते जाती दया कारण, येते जाती दया कारण.
वेळा काळा ते ग्रासिले जा. कैसा वासुदेव बोलतो बोल, कैसा वासुदेव बोलतो बोल.
कैसा वासुदेव बोलतोय बोल, कैसा वासुदेव बोलतोय बोल.
टाळो टाळी लोपला नाद, टाळो टाळी लोपला नाद.